मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मस्त अशी तिळगुळ पोळी, त्यासाठी एक वाटी तीळ तडतड होईपर्यंत भाजले. अर्धी वाटीला पण कमी शेंगदाणे भाजून घेतला. शेंगदाणे भाजून त्याचा पाला काढला आणि तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतले. त्यामध्ये गूळ घालून तेही मिक्सरला बारीक करून घेतले. त्यामध्ये विलायची पावडर टाकून एक चमचाभर तूप घालून मस्त असं मिक्स करून ठेवलं बाजूला. त्यानंतर एक वाटी कणिक आणि त्यात एक चमचा बेसन पीठ घालून एक चमचाभर तेल घालून छान अशी कणिक तयार करून घेतली, कणकीचे पीठ. त्यानंतर त्यावर एक चमचा तेल घालून तीही कणिक झाकून एक 5 ते 10 मिनटं ठेवली. कणिक छान अशी भिजलेली आहे. त्या कणकीचा मस्त उंडा करून त्यामध्ये तिळगुळाचे सारण भरपूर भरून घेतले आणि एकदम हलक्या हाताने ही तिळाची पोळी लाटून घेतली आणि तव्यावर तेल लावून मस्त खरपूस अशी रंगाची ही पोळी भाजून घेतली. त्यावर वरून तूप घातले आणि ही झाली आपली तयार तिळगुळ.